सोशल मीडियावर दिवसागणिक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. काही व्हिडिओ नेटकऱ्यांचे निखळ मनोरंजन करणारे असतात, तर काही व्हिडिओ बरंच काही सांगणारे असतात. प्रेरणादायी असणारे, कधी काळी लोटपोट हसवणारे, तर कधी जीवनाचा सार सांगणारे व्हिडिओ युजर्स सोशल मीडियावर व्हायरल होतात. अलीकडेच एक्सवर एका युजरने शेअर केलेला व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी डोक्यालाच हात लावला. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. पोलिसांच्या तावडीतून पळालेल्या भामट्याच्या मागावर असलेल्या अधिकाऱ्यांनी भलत्याच माणसाला चोप दिलाय. ही घटना सीसीटीव्हीत कैद करण्यात आली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक नारंगी रंगाचा शर्ट घातलेला व्यक्ती फोनवर गप्पा मारताना दिसतोय. त्याच क्षणी त्याच्या समोरून अचानक सेम कलरचा शर्ट घातलेला माणूस धावत येतो. एक पोलीस कर्मचारी त्या भामट्या व्यक्तीच्या मागावर असल्याचं यात दिसतंय. त्या दरम्यान हा व्यक्ती त्या भामट्या माणसाच्या मागावर असलेल्या पोलिसाच्या तावडीत सापडतो. कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता त्या पोलीस कर्मचाऱ्याने निरपराध व्यक्तीवर कारवाईचा बडगा उगारला. आपण ज्याचा पाठलाग करतोय तो गुन्हेगार हाच आहे ही गोष्ट न तपासता तो अधिकारी फोनवर बोलणाऱ्या माणसाला काठीने मारतोय. आपल्या हातातील काठीने त्या पोलिसाने विनाकारण त्या निष्कलंक माणसाला चोप दिल्याचं पाहायला मिळत आहे. व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कमेंट्स केल्या आहेत. व्हिडिओ पाहून भाई के साथ मोई मोई हो गया, आज से ऑरेंज शर्ट पहनना बंद, अशा मजेशीर प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.